तीन वर्षापूर्वी बोट क्लबवर नाशिकला माझी हिंदू हुंकार सभा होती, त्यावेळी हे शरद पवारांबरोबर होते. आमचे कार्यकर्त्यांनी यांना फोन केला, ते दिल्लीवरून आले का सुरेशजींची सभा आहे, तुम्हाला भेटायला सांगितलं. हे म्हणले, हे असं नाही म्हणले का या माझ्याकडं, हे म्हणले अच्छा तुम्ही तयारीला आले, म्हणे हो मी तुमच्याकडे येतो म्हणले. आणि हे त्या निघतात. म्हणा जय श्रीराम, जय जय श्रीराम. कारण हा मंत्र्याचा सत्कार नाहीये, राजनेत्याचा सत्कार नाहीये, एक माणसातल्या आपल्या माणसाचा सत्कार आहे. सगळ्यांना राम राम, जय जय श्रीराम. कमीत कमी कमीत कमी मुंबईत देवेंद्रजींना माहीत झालं पाहिजे का त्यांच्या कृषी मंत्र्याचा सत्कार चालू आहे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. हा, फक्त देवेंद्रजी पर्यंत मेसेज गेला पाहिजे का मोदीजी पर्यंत गेला पाहिजे? मग अजून जोरात जय श्रीराम. तुम्हाला कोणी थांबवलं का? म्हणा जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज कृषी दिवसाच्या निमित्ताने मोठा चांगला योगायोग आहे की महाराष्ट्राला कृषी मंत्री भेटले आणि त्यांचा पहिला सत्कार कृषी दिवसाच्या दिवशीच होत आहे. आणि माणिकरावांनी त्यांची प्रायोरिटी काय आहे, प्राथमिकता काय आहे तेही दाखवून दिलं का स्वतःचा सत्कार घेण्याऐवजी त्यांनी एक शेतकऱ्याला सत्कारासाठी निवडलं. ते शेतकरी माननीय माणिकराव आज व्यासपीठावर तालुक्याचे ज्येष्ठ नेते प्रकाश भाऊ वाजे, ज्यांच्याबरोबर आज चांगला सत्संगाचा वेळही मला भेटला, युवा नेती सीमंतिनी कोकाटे, त्याचबरोबर सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी. मी वीस वर्षाचा एक नियम तोडला दिल्लीत गेल्यापासून. मी कोणत्याही नेत्याच्या, मंत्र्याच्या, मुख्यमंत्र्याच्या सत्काराला वीस वर्षात गेलो नाही, पण आज माणिकरावांच्या कार्यक्रमाला, कारण हा मंत्र्याचा सत्कार नाहीये, राजनेत्याचा सत्कार नाहीये, एक माणसातल्या आपल्या माणसाचा सत्कार आहे.
मी देशभर फिरत असतो, अनेक राजनेत्यांची मित्रता आहे, वेगवेगळ्या भाषेच्या कार्यक्रमात जातो, परंतु कुणी व्यक्ती मंत्री बनल्यानंतर एखाद्या सामान्य माणसाला असं वाटावं का मी मंत्री बनलो, असा उत्साह मी आजपर्यंत देशात कुठेही पाहिला नाही. त्यामुळे माणिकरावजी, तुमची जबाबदारी अजून वाढणार आहे. कारण काय? कारण आता एक्सपेक्टेशन आहे, सचिन तेंडुलकर मैदानात उतरला का लोकांना वाटतं सिक्स मारला पाहिजे, बाउंड्री मारली पाहिजे, सेंचुरी मारली पाहिजे. आता तुम्हाला आमदार असताना तुमचा एवढा चांगला परफॉर्मन्स आहे तर मला वाटतं का भारताच्या इतिहासातले एक आदर्श कृषी मंत्री बनण्याची संधी तुम्हाला आहे आणि तुम्ही त्या संधीचं सोनं कराल हा विश्वास आहे आणि म्हणूनच या कार्यक्रमाला मी आज आलेलो आहे. आज जसं मी म्हणलं की अनेक अपेक्षा आपल्या सगळ्या लोकांकडून आहे, काय मंत्रीपद भेटावं, पालकमंत्रीपद भेटावं, अजून अनेक विषयासाठी इतके फोन, म्हणजे मी मागच्या वीस वर्षात मला सिन्नर तालुक्यातून एवढे फोन कधीही आले नाही. माधवराव जपे असतील, आमचे कीर्तंगडीचे आजी माजी सरपंच असतील, तालुक्यातून कोणी फोन करायचा, मी तुमच्या मामांचा अमुक अमुक आहे, मी तुमचा फलाना आहे, माणिकराव मंत्री झाले पाहिजे. <laughs> इतके इतके फोन. पण मला हा विश्वास आहे, कारण मी आजच्या या मंचाहून मुख्यमंत्र्यांचाही धन्यवाद करतो, देवेंद्रजींचा. तुम्हाला कोणतंही दुसरं खातं दिलं असतं तर या तालुक्याचं मूळ चरित्र जे बिघडलेलं आहे ते बदललं नसतं. अर्धा तालुका हा पाण्याचा आहे, अर्धा दुष्काळी आहे, शेतकऱ्याचा परिचय आहे आणि म्हणून कृषी मंत्री म्हणून या तालुक्याचं भाग्य आपण बदलू शकता असं खातं मुख्यमंत्र्यांनी दिलं, याबद्दलही मी त्यांचा आभार मानतो. आता हे दिलं, पुढं काय? मी कार्यक्रमाला आलो त्यावेळी मला अनेक पत्रकारांनी विचारलं, माणिकराव अहो ते तर NCP चे आहे, सेक्युलर आहे, तुम्ही कार्यक्रमाला चालले, तुम्ही कट्टर हिंदू आहे. म्हणलं तुम्ही माणिकरावांना अजून ओळखलेलं नाहीये. माझा अनुभव सांगतो, मी ऐकलेलं बोलत नाही. मी तुम्हाला माहिती आहे ना, जे बोलायचं तोंडावर बोलतो, कोणाला सोडतो का? हा, मी त्यांना सांगितलं तुम्ही ओळखलं नाही. तीन वर्षापूर्वी बोट क्लबवर नाशिकला माझी हिंदू हुंकार सभा होती, त्यावेळी हे शरद पवारांबरोबर होते. आमचे कार्यकर्त्यांनी यांना फोन केला जे दिल्लीवरून आले का सुरेशजींची सभा आहे, तुम्हाला भेटायला सांगितलं. हे म्हणले, हे असं नाही म्हणले का या माझ्याकडं, हे म्हणले अच्छा तुम्ही तयारीला आले, म्हणे हो मी तुमच्याकडे येतो म्हणले. आणि हे त्या त्या सभेमध्ये मी हे सांगितलं, नाशिकच्या सभेत मी हा उल्लेख केला. त्यावेळी अनेक हिंदुत्ववादी म्हणणाऱ्यांनाही वाटलं का सुरेश चव्हाणकेंनी शरद पवारांच्या पार्टीतल्या एका माणसाचा असा का उल्लेख केला एवढ्या मोठ्या हिंदुवादी मंचावरून. मी त्यांना नंतर सांगितलं का काळजी करू नका, ते आतूनही हिंदुवादी आहे आणि बाहेरूनही लवकरच होतील. त्यामुळे आज हिंदुवादी सरकारमध्ये ते आहे. लोकांच्या खूप अपेक्षा, हिंदुस्थान एक बदलाव, एक परिवर्तनाच्या छायेतून चाललेला आहे आणि आपल्याला आपल्या तालुक्याचंही पाहायचंय, राज्याचंही पाहायचंय. कारण पहा, अन्य कुठलं मंत्रिमंडळ मिळालं असतं तर तुम्ही त्या डिपार्टमेंटचे मंत्री झाले असता, परंतु तुम्ही कृषी मंत्री झाल्यामुळं महाराष्ट्रातल्या करोडो शेतकऱ्यांचे मंत्री झालेले आहात. तुम्हाला आतापर्यंत तालुक्याचं प्रतिनिधित्व करायचा चान्स भेटला, आता शेती प्रधान महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं नेतृत्व करण्याचा हा चान्स आहे. त्याला मी शुभेच्छा देतो का या राज्यात जिथं शेतकऱ्यांच्या एवढ्या आत्महत्या होतात, आपल्या शपथग्रहणानंतर आपण चालू केलेल्या कामानंतर ह्या आत्महत्या थांबतील आणि महाराष्ट्राचा शेतकरी खऱ्या अर्थाने शेतकरी राजा होईल. तालुक्याचा विषय, आपल्या तालुक्यामध्ये खूप काही करण्यासारखं आहे आणि मी खाली हाताने आलो नाही. तुम्ही इथं काम करतातच, परंतु मी दिल्लीत असतो आणि तुम्हाला वचन देतो, या तालुक्याला आणि तुमच्या विभागाला निधी पैसा कमी पडू देणार नाही. आम्ही कीर्तंगणीचं काम हातात घेतलं. आज महाराष्ट्रामध्ये एका गावात सगळ्यात जास्त पैसे कुठे आले असतील तर कीर्तंगणीत आलेले. तर आता महाराष्ट्रात एका विधानसभेत तालुक्यात सगळ्यात जास्त पैसे कुठे येतील तर सिन्नरमध्ये येतील. आणि लवकरच देशाचे कृषी मंत्री शिवराज चौहानजींना या तालुक्यात घेऊन येऊ आणि एक मोठा प्रकल्प लवकरच सुरू करू. याचबरोबर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे या तालुक्यामध्ये खरं म्हणजे आपला तालुका भारतासारखा आहे. कसा?
तर जसं भारतामध्ये कुठं खूप पाऊस पडतो, कुठं एकदम आल्हाददायक वातावरण आहे, तर कुठं राजस्थान सारखं सुद्धा आहे. आपल्याही तालुक्यामध्ये पहा, इकडं डोंगर आहे डुबेरच्या तिकडं उंच, दुसरीकडे गेलं चांगले धरण आहे आणि खाली तिकडं गेलं तर राजस्थान सुद्धा आहे. पण हा तालुका पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा विकासाचं मोठं केंद्र बनू शकतो, यासाठीही काम केलेलं पाहिजे. या अनेक लोकांना तालुक्याचा इतिहास माहित नाहीये. आज भाऊंनी मला तीनशे पानाचं पुस्तक दिलं, तालुक्याचा पेशवेकालीन इतिहास. या तालुक्यांना यादवकालीन इतिहास सुद्धा आहे आणि त्याचंही पुस्तक तीनशे पानाचं आहे. याही पलीकडे जर जाल तर मौर्यकालीन इतिहास आहे, पांडवकालीन इतिहास आहे. म्हणजे या तालुक्यात राम दोन मार्गाने येतानी पण आणि जातानी पण या तालुक्यातून गेलेले आहे. त्यामुळे या तालुक्याचा इतिहास आध्यात्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक थ्री सिक्स्टी डिग्री दही दिशांनी विकास करण्याचा पूर्ण स्कोप आहे. मला एक सूचना देऊशी वाटती, विभिन्न क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक लोक आहेत, यांच्या टीम बनवा. ज्यांना वाटत असेल का आम्ही उद्योगासाठी काम करतो, त्यांनी फक्त उद्योग एवढाच एक विषय हातात घ्यायचा. पुढच्या दहा वर्षाची योजना बनवायची की या तालुक्यात पुढच्या दहा वर्षात काय काय होऊ शकतं. ज्यांना वाटतं का शेती विषयात काम करायचं, ज्यांना वाटतं पर्यटन विषयात काम करायचं, ज्यांना वाटतं रोजगार विषयात काम करायचं, त्या त्या विभागाची दहा दहा वीस वीस मुलांची, तरुणांची, संबंधित लोकांची जे एक्सपर्ट आहे, ज्यांची इच्छा आहे, त्यांची टीम बनवावी. आज आपल्या तालुक्यात इम्बॅलन्स आहे. एकीकडे तालुक्यातून लोक पलायन करताय, दुसरीकडे दुसरीकडनं लोक येऊन इथं स्थिर होत आहे. हा इम्बॅलन्स कसा दूर होईल या दृष्टीने सुद्धा विचार केला पाहिजे आणि आपला तालुका आत्मनिर्भर कसा होईल याचाही विचार केला पाहिजे. मला माहित झालं नदी जोड प्रकल्पाला आपण निधी आणलेला आहे आणि या प्रकल्पातून या तालुक्याचा कायापालट होऊ शकतो. पाणी मिळालं तर आम्हाला कोणाचीही दया नाही पाहिजे, बरोबर ना? पाणी द्या, आम्ही देशाला टॅक्स देऊ अशी हिंमत आमच्यामध्ये आहे. म्हणून त्या पाण्याच्यासाठी, बेरोजगारीसाठी काम केलं पाहिजे. मी इतिहासाचा उल्लेख केला, आपल्यापैकी कोणाला माहिती आहे का बॅटल ऑफ गोवर्धन झालं होतं पाच एप्रिल सतराशे सत्तर. त्या बॅटल ऑफ गोवर्धन मध्ये मथुरेच्या नवाबाला सिन्नर, म्हणजे त्यावेळी सिन्नर तालुका नव्हता, या भागातल्या लोकांनी जाऊन पराजित केलं. पाच एप्रिल सतराशे सत्तर त्या लढाईमध्ये दोन सरदार बलिदान झालेले होते. त्यामध्ये एकाचं नाव कोकाटे होतं.
पाच एप्रिल सतराशे सत्तर आणि दुसऱ्याचं नाव पवार होतं. त्यावेळी चव्हाणके पवार लावत होते आणि आमच्याकडे धारचं राजधानी होती. मग आमचा एक परिवार रतलामला गेला, एक पुन्हा कीर्तांगळीला आला. ही जे कीर्तांगळी आहे काय माहिती तुम्हाला? तुम्ही एक म्हण ऐकली असेल, कहा गंगू तेली और कहा राजा भोज, ऐकलेलं आहे ना? त्या गंगू तेली म्हणजे आजचा तेलंगणा. या त्या ठिकाणच्या राजाला हरवायला राजा भोज आले होते. त्याला पराजित केल्यानंतर ते रामकुंडावर दर्शनाला जायचं, ते एवढी मोठी फौज, त्या काळी पाणी खूप असायचं, म्हणून वरच्या उथळ माथ्यावर त्यांनी आपलं संपूर्ण सैन्य थांबवलं. ते कीर्तांगळीत थांबवलं होतं त्या काळी. आणि दर्शन पूजा पाठ करून सव्वा महिना ते इथे राहिले, पुन्हा इथे यायचे, पूजनाला जायचे, यायचे आणि ते गेले. आणि ज्यावेळी पवारांनी पुन्हा महाराष्ट्रात येऊन थांबायचं ठरवलं तर त्याच राजा भोजाच्या, म्हणजे आजच्या मध्य प्रदेशचे राजा, त्यांच्या नगरीत कीर्तांगळीत पुन्हा आम्ही जवळजवळ दोनशे ऐंशी वर्षापूर्वी आलो. हा इतिहास आहे, लोकांना माहित नाहीये. या तालुक्यातील अनेक जवान जे सेनेमध्ये आहे, भारतीय सेनेत, पॅरामिलिटरीत, पोलीसमध्ये, मला देशात वेगवेगळ्या ठिकाणी भेटतात, त्यांच्या प्रतिभेचा कसा उपयोग होईल याचाही विचार आपण केला पाहिजे. आपल्या तालुक्यात नशा या विषयावर सुद्धा काम करणं गरजेचं आहे. का प्रत्येक मनुष्य, प्रत्येक घर नशामुक्त कसं होईल, झालं पाहिजे का नाही? ते होण्यासाठी काय केलं, त्याची एक टीम बनवा, मी स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट ठेवील. या तालुक्यामधल्या मंदिरांचा जीर्णोद्धार झालेला आहे, बऱ्याच मोठ्या प्रमाणात भाऊंनी पण केला आणि त्यांनी एक इच्छा व्यक्त केली का आपल्या तालुक्यात भारत मातेचंही एक मोठं मंदिर असलं पाहिजे. त्या मंदिराची जागा तुम्ही ठरवा, त्याची बाकीची संकल्पना आणि त्याला प्रत्यक्षात आणण्यासाठी आपण सगळे मिळून काम करू आणि त्याला उभं करू. या ऐतिहासिक तालुक्यात एक मोठं शक्ती केंद्र उभं करण्याची माझी मानस आहे. जागा तुम्ही ठरवा, कमीत कमी शंभर एकर असावी. आणि या देशावर आलेलं वर्तमान संकट कसं परतवून लावता येईल याची जगातली पहिली सुरक्षा विश्वविद्यालय आपल्या तालुक्यात आपण आणू शकतो. त्याच्यासाठी मी इस्रायलशी बोललेलो आहे आणि इस्रायलची मदत घेऊन आपण त्याला या ठिकाणी उभारू शकतो, ही एक इच्छा व्यक्त करतो. एक अंतिम प्रश्न तुम्हाला विचारतो. इथं एवढ्या मोठ्या संख्येने सगळे बसलेले आहात, चार मुलं कोणाला आहे? चार हात वर करा. फक्त एक जण.
दोन. आता हा प्रश्न मी का विचारला माणिकरावजी? हिंदू मुलं जन्माला घालीत नाही. आज हिंदूंचा जन्मदर पूर्ण भारतामध्ये वन पॉइंट थ्री सस्टेन करण्यासाठी पाहिजे टू पॉइंट थ्री, म्हणजे हिंदू धर्म अस्तित्वात राहिला पाहिजे तर दोन हिंदूंनी मिळून टू पॉइंट थ्री कमीत कमी एवढे मुलं जन्माला घातले पाहिजे. आज सिन्नर मधला जो फर्टिलिटी रेट आहे तो आहे फक्त वन पॉइंट सिक्स, नाशिक जिल्ह्याचा वन पॉइंट एट, मुंबईचा शून्य पॉइंट नऊ, बँगलोरचा शून्य पॉइंट आठ. म्हणजे उद्या या महाराष्ट्राचं, भारताचं नेतृत्व करण्यासाठी या ठिकाणी माणिकराव म्हणजे कोणी हिंदू शिल्लक राहिला पाहिजे का नाही? राहिला पाहिजे का नाही? त्यामुळं जसं विकास ह्युमन रिसोर्सेस गरजेचं आहे तसं मुलं बाळही गरजेचे आहे, याच्यावरही विचार केला पाहिजे. जास्त मुलं जन्माला घातली पाहिजे, एवढंच मागणं मी तुम्हाला मानतो. मी आजकाल कुठल्याही लग्नात गेलो, पूर्वीच्या काळी आशीर्वाद असायचा अष्टपुत्र, आता अष्ट नाही, निदान चार मुलं. आणि आता मी दुसऱ्याच्या अजून बोलत नाही, माझ्या मुलाचं लग्न करायचंय, आता तो पंचवीस वर्षाचा पूर्ण झाला, मी त्याचा बायोडाटा बनवला. त्या बायोडाटामध्ये दोन वाक्य आहे. एक वाक्य आहे का आम्हाला अशी मुलगी पाहिजे जी छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देण्याची इच्छा मनात ठेवते, आणि दुसरी लाईन आहे का ती जास्त मुलांना जन्म देण्याची मनोदशा ठेवते. आपल्याला हसायला वाटतं पण हे गरजेचं आहे, नाही तर उद्या मंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री आपले राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून माणिकरावजींना पुन्हा शुभेच्छा देतो आणि वचन देतो का या तालुक्यासाठी जी काही मदत करण्याची आवश्यकता असेल ती सगळी करण्यासाठी अहोरात्र रात्रीच्या दोन वाजताही मी तुमच्यासाठी उभा आहे. माणिकराव आगे बढो, माणिकराव आगे बढो. आपल्या सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम.